कोटिंबे आंबिवली धामणी रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या या तलाठी कार्यालयाला आज 16 मे रोजी आलेल्या वादळी वारा आणि अवकाळी पावसाने मोठे नुकसान केले. त्या कार्यालयाच्या इमारतीची दोन्ही खोल्या आणि व्हरांडा यावरील बहुसंख्य पत्रे उडून रस्त्यावर जाऊन पडली. त्यावेळी कोणतेही वाहन तेथून जात नसल्याने मोठा अपघात झाला नाही. मात्र त्यावेळी तलाठी कार्यालयात असलेले महसूल कारकून सुनील सोनवणे यांनी तलाठी उमेश कुमार भेरे यांना दूरध्वनीवरून त्याबाबत माहिती दिली. साधारण 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून नेरळ येथे अतिरिक्त पदभारच्या ठिकाणी असलेले तलाठी भेरे हे तत्काळ कशेळेकडे रवाना झाले. तलाठी कार्यालयाचं झालेलं मोठं नुकसान पाहता महसूल कारकून सुनील सोनवणे यांनी स्थानिक कोटिंबेवाडीमधील तरुणाला मदतीला घेतले आहे. त्या इमारतीत पडलेली सिमेंटची पत्रे बाहेर काढली आणि कार्यालयात साचलेले पाणी याकडे न पाहता कार्यालयात असलेली लोखंडी कपाटं हलवली. त्याचवेळी तलाठी यांचे केबिनमध्ये असलेली सर्व कागदपत्रे हे सुरक्षित ठिकाणी नेण्याचे काम स्थानिकांनी केले. त्यावेळी पाऊस सुरूच होता आणि कर्मचाऱ्यांनी पावसात भिजत सर्व कागदपत्र भिजू न देता तात्पुरत्या स्वरूपात सुरक्षित ठेवण्याचे काम केले. त्यामुळे तलाठी कार्यालयाचे नुकसान होऊन देखील कागदपत्र सुरक्षित राहिली आहेत. Karjat Liveसाठी सतीश पाटील, कळंब.